आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. मराठा आरक्षणावर मुंबई हायकोर्टाचा मोठा निर्णय. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर पुन्हा एकदा न्यायालयीन हालचालींना वेग आला आहे. सोमवारी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदीप पाटील यांच्या खंडपीठाने या प्रकरणाच्या सुनावणीपासून स्वतःला अलग केलं. हा वाद महाराष्ट्र सरकारच्या त्या निर्णयाशी संबंधित आहे, ज्यामध्ये मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देऊन OBC आरक्षणाचा लाभ देण्याची तयारी दाखवली आहे. कुणबी सेना, महाराष्ट्र माळी समाज महासंघ, अहिर सुवर्णकार समाज संस्था, सदानंद मंडलिक आणि महाराष्ट्र नाभिक महामंडळ या संस्थांनी याचिका दाखल करून सरकारचा निर्णय मनमानी आणि असंविधानिक असल्याचं सांगितलं आहे. त्यांच्या मते हा निर्णय ओबीसींच्या हक्कावर गदा आणणारा असून यातून अराजकता निर्माण होईल. हा निर्णय मराठा आरक्षण चळवळीचे नेते Manoj Jarange यांच्या 5 दिवसाच्या उपोषणानंतर घेण्यात आला. त्यानंतर 2 सप्टेंबरला शासनाने GR काढून समिती स्थापन केली, ज्यामुळे दस्तऐवज सादर करणाऱ्या मराठा समाजाला Kunbi प्रमाणपत्र मिळू शकतं. आता हे महत्त्वाचं प्रकरण मुख्य न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर सुनावणीस येणार आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.